थंडीमध्ये केस गळती, त्वचेची चमक नाहीशी होणे, त्याचबरोबर सांधेदुखीचा त्रास जाणवत आहे, त्याचबरोबर वजन कमी करण्यापासून तर हृदयाची पुरेपूर काळजी घेण्यासाठी म्हणा, असे हे बहुगुणी जवस रोजच्या आहारात किमान 1 चमचा तरी खाण्यामध्ये हे जायलाच हवं, एवढं छान. तर त्यासाठी आज मी जवस म्हणजेच अळशीच्या बिया, खोबरे, तीळ, शेंगदाणे हे सर्व तेलवर्धक, कॅल्शियमवर्धक बियाणे घेऊन मस्त अशी बहुगुणी मिक्स जवसाची चटणी बनवत आहे. तर जवस खायला फारसं कोणाला आवडत नाही, पण अशा स्वरूपात चटणी जर बनवली तर ती खूप छान बनते, त्याचबरोबर फार काळ टिकते सुद्धा. तर चला मग हिवाळ्यामध्ये रामबाण अशी चटणी आपण इथे बनवायला घेणार आहोत. तर आज अगदी खमंग अशी चटणी बनवण्यासाठी आपण इथे मस्त असं साहित्य घेतलं आहे आणि हे साहित्य अगदी ॲक्युरेट प्रमाणामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी ह्या जवसाच्या बिया घेतलेल्या आहेत, तुम्ही त्याला अळशीच्या बिया असंही म्हणता. त्याचबरोबर इथे मी जाडसर असा किसून खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि मस्त असे अर्धी वाटी तीळसुद्धा घेतलीत. तर इथे आपण जेवढेही घटक घेतोय त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तेल आहे, भरपूर प्रमाणामध्ये त्यांच्यापासून आपल्याला कॅल्शियम भेटतं आणि बहुगुणी असल्यामुळे आपण इथे सर्व हे वापरत आहोत. त्याचबरोबर इथे मी पाव वाटी मस्त असे शेंगदाणे घेतलेत आणि भरपूर असा गावरानी लसूण असतो ना, तर तो इथे घेतला आहे आणि मस्त हा अर्धी वाटी एवढा लसूण इथे घेतलेला आहे. आता इथे आपल्याला तिखट घ्यायचे, तर 2 ते 3 चमचे आपण इथे तिखट घेणार आहोत. तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे तिखट वापरायचं आणि त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला इथे मीठ लागणार आहे. तर एवढं हे फक्त साहित्य वापरायचे आणि मस्त अशी आपल्याला इथे चटणी बनवायची आहे. तर चला मस्त आपण यासाठी चटणी बनवून घेऊयात. तर इथे आपल्याला ही चटणी अगदी खमंग अशी बनवायची आणि खमंग चटणीसाठी आपल्याला मस्त खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मस्त अशी जाडबुडाची मी इथे कढई घेतली आणि या जाडबुडाची कढईमध्ये आपण एक एक करून हे सर्व असे भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला कढई छान कडकडीत तापलेली असावी, त्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती आपण हे मस्त असं भाजून घेतोय. तर सुरुवातीला मी जवस भाजतीये आणि जवस भाजण्यासाठी खूप जास्त वेळ अजिबात लागत नाही. जवससुद्धा तिळाप्रमाणे अगदी तडतड करायला लागतं तोवरच भाजायचं, याला खूप जास्त वेळ भाजू नका, नाहीतर अगदीच काळपट असा याचा रंगसुद्धा येतो आणि खाण्यामध्ये सुद्धा ते कडसर असं लागतं. तर थोडंसं तडतड करायला लागलं किंवा हलका याचा रंग बदलायला लागला तोवर आपण हे भाजून इथे घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे जवस भाजायला अगदी मस्त असं भाजलं जातं बरं का, आणि खूप सोपं असं आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण इथे तीळ भाजून घेत आहोत. तर आता हे भांडं छान कडकडीचं तापलेलंच आहे, तर अगदी एकाच मिनिटामध्ये हे तीळ असं भाजून होतात. मस्त तडतड करायला लागले की आपण हे तीळ पटकन असे काढून घेऊयात, म्हणजे ते कडसरही लागत नाही आणि काळपटसुद्धा होत नाही. आता त्यानंतर आपण आता यामध्ये भाजून घेणार आहोत खोबऱ्याचा किस. तर तुम्हाला जर इथं हवं असेल तर खोबऱ्याचे थोडेसे पातळ असे काप करून घ्यायचे किंवा अशा प्रकारे जाडसर असं इथं खोबरं किसून घ्यायचं.
आता खोबरं भाजत असताना अगदीच लालसर किंवा काळपट होईपर्यंत अजिबात भाजू नका, नाहीतर त्याची तिळाची चटणी बनवत असताना त्याचं अगदी पटकन मिक्सरमध्ये आपण ज्यावेळेला ते फिरवतो त्यावेळेला त्याचं तेल होऊन जातं. त्यामुळे खोबरं भाजत असताना अगदी त्याचा हलकासा रंग बदलायला लागला की गुलाबीसर तुम्हाला वाटायला लागलं तेवढं भाजायचं. त्यानंतर आता आपण इथे शेंगदाणे भाजत आहोत. आता शेंगदाणे भाजण्यासाठी अगदी मी 2 थेंब एवढं तेल यावरती घातले, जेणेकरून हे शेंगदाणे मस्त असे भाजले जातील, त्याचबरोबर छान खमंग असे भाजून होतात आणि पटकनसुद्धा भाजले जातात. त्यामुळे अगदी 2 थेंब मी इथे तेल टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही सुद्धा शेंगदाणे मस्त खमंग असे भाजून घ्यायचे. खूप जास्त काळपट असंही दिसत नाही आणि कच्चेसुद्धा राहिलेले नाही. एवढे मस्त मी शेंगदाणे भाजून घेतलेत आणि ते सुद्धा ताटामध्ये काढून घ्यायचे. आता सर्वात महत्त्वाचं, आपण हे सर्व ताटामध्ये काढत असताना यामध्ये मी खोबरं अजिबात एकत्रित केलेले नाही. इथे मी जवस, तीळ आणि शेंगदाणे हे एकत्रित करून थंड करून सुद्धा घेतलेत आणि खोबरं आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे असं का केलं तर ते मी तुम्हाला समोर सांगते. तर सुरुवातीला आपल्याला आता हे जवस, तीळ आणि शेंगदाणे असं छान एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि आता ते फिरवून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं ना, हे छान प्रॉपरली असं बारीक होतं. खूप जास्त बारीक नाही करायचं, अगदी मिक्सर फिरवत असताना मागे पुढे करत असं फिरवायचं, म्हणजे ते खूप जास्त बारीकही होत नाही आणि जाडसरही राहत नाही आणि व्यवस्थित असं बारीकसुद्धा होतं. जर तुम्ही सर्व जिन्नस एकत्र केले आणि ते बारीक करायला गेला ना तर त्यावेळेला ते बारीक होत नाही. त्यामुळे सुरुवातीला आपण हे काही घटक बारीक करून घेतले. आता त्यानंतरच आपण यामध्ये लसूण, तिखट आणि मीठ हे तिन्ही एकत्र करून हे सुद्धा अशा प्रकारे बारीक करून घेणार. जर तुम्ही लसूण सुरुवातीलाच यामध्ये घातला असता ना तर बऱ्याचदा काय होतं, आपण चटणी फिरवताना लसूण तसाच राहतो आणि तो बारीकसुद्धा होत नाही. तर बघा, मी बाजूला फिरवूनसुद्धा लसूण खूप जास्त बारीक झालेला नाही, अगदी काही लसूण तसाच आहे. तर आता हे काय करायचं आहे, हे आपण जी लसणाची तिखट आणि मीठ काढून घेतलं आहे ना, तर हे आणि जे सुरुवातीला आपण चटणीसाठीचं साहित्य काढले ते सर्व आपण एकत्रित करून घ्यायचं आणि हे सर्व छान असं एकत्रित करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरच्या जारमध्ये थोडं थोडं घालायचं आणि ते फिरवून घ्यायचं. पण त्यावेळेला आपण आता यामध्ये जे राहिलेलं खोबऱ्याचा किस आहे तो मात्र त्यामध्ये घालायचा आणि मग तो मिक्सरच्या जारमध्ये मागे पुढे करत अशा प्रकारे फिरवून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित असं बारीक होतं. जर खोबऱ्याचा किस हा खूप जास्त बारीक असेल तर त्यावेळेला तुम्ही तो हाताने कुस्करून जरी त्यामध्ये घातला चटणीमध्ये तरीही चालतो, त्याला मिक्सरच्या जारमध्ये घालण्याची अजिबात गरज पडत नाही. पण हा खोबऱ्याचा किस थोडासा जाडसर असल्यामुळे मी त्याला मिक्सरच्या जारमध्येच फिरवतीये आणि मागे पुढे करत आपण अशीच ही चटणी इथे फिरवून घेतलेली आहे. तर चटणी ही अगदी प्रॉपरली मस्त अशी तयार होण्यासाठीच मी अशा प्रकारे जवस, तीळ आणि शेंगदाणे बाजूला ठेवून ते बाजूला वेगळे फिरवून मग आपण ही चटणी इथं मस्त अशी तयार करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे काही सोप्या सोप्या अशा आयडिया असतात ज्या आपण फॉलो केल्या तर आपली चटणीसुद्धा अगदी परफेक्ट अशी बनते. तर ही चटणी बनवल्यानंतर अगदी अप्रतिम चवीची लागते. त्यामुळे तुम्हीसुद्धा रोजच्या जेवणासाठी किंवा तुमच्या मुलांना डब्यात देण्यासाठी अशा प्रकारे जर ही बहुगुणी चटणी बनवली ना तर ते सुद्धा नक्की खातील, एवढी छान ही चटणी लागते. फक्त जर मुलांना तुम्हाला ही चटणी द्यायची असेल ना तर थोडंसं तिखटाचं प्रमाण कमी ठेवायचं, म्हणजे ते सुद्धा आवडीने खातील एवढी छान ही चटणी ते बनते बरं का. आणि ही चटणी ना सर्वच आवडीने खातील एवढी छान ही चवीला सुद्धा होते. तसं जर तुम्ही रोजच्या आहारामध्ये 1 चमचा जवस खाऊ शकत नाही, पण अशा प्रकारे जर चटणी बनवून जर ती तुम्ही त्यांना खायला घातली, लहान मुलं असो की मोठे, तर ते नक्कीच आवडीने खातील एवढी छान आणि बहुगुणी अशी ही चटणी आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा आवर्जून केलीच पाहिजे आणि ह्याच पद्धतीने नक्कीच करून बघा, कारण तुम्हालासुद्धा नक्की आवडेल बरं का ही चटणी. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर ही चटणी तुम्हाला कशी वाटली तर ते कमेंट करून नक्की कळवा.